गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीची बेकायदेशीर दारूची तस्करी करणाऱ्या दोघा जणांना राज्य उत्पादन शिल्प विभागाच्या पथकाने अटक केली त्यांच्या ताब्यातील अडुसष्ट लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला याबाबत मिळालेली माहिती अशी आहे की मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर मिरज शहराच्या हातीत गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीचे दारूची बेकायदेशीर वाहतूक करणारा सहा सहा चाकी आयशर ट्रक क्रमांक एम एच दहा डी टी ब्याण्णव चौऱ्याण्णव जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला मिळाल्यानंतर आयशर ट्रक ताब्यात घेतला या ट्रकची झाडा घेतली असता ट्रक महाराष्ट्र राज्याचा महसूल बुडवून आलेले दारूचे सहाशे एकावन्न बाउस मिळून आले या विदेशी दारू व बिअरची किंमत तेहतीस लाख एक्केचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये असून जप्त केलेल्या आयशर ट्रकची किंमत सुमारे पस्तीस लाख रुपये राज्य उत्पादन निशुल्क विभागाने विदेशी दारूचा सा साठ हवा ट्रक असा एकूण अडुसष्ट लाख एक्केचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपयांचा मद्यमाल जप्त केला दोघांना अटक केली आहे अटक केलेल्या दोन आरोपींमध्ये जमीर अकबर मकनदारवय वर्ष एकतीस व्यवसाय ट्रक राहणार पाडळी सातारा आणि शब्बीर अलाउद्दीन मकनदारवय वर्ष सत्तावीस राहणार बालाजीनगर सातारा यांचा समावेश आहे या दोघांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम कलम पासष्ट अ ई ऐंशी एक्क्याऐंशी त्र्याऐंशी नव्वद व एकशे आठ अन्न पुन्हा नोंद करण्यात आला राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मिरज निरीक्षक दीपक सुखे निरीक्षक प्रभात सावंत अजय लोंढे लक्ष्मण पवार जयसिंग फुटावे निरीक्षक इरफान शेख स्वप्नील आटपाडकर विनायक खांडेकर पुंडलिक बिरुंगे श्रीमती कविता सुखने श्रीमती शाहीन शेख स्वप्नील कांबळे आदींनी कारवाईत भाग घेतला पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभाग सांगलीचे निरीक्षक दीपक सुपे करीता है। आज दिनांक बावीस जानेवारी रोजी आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरज विभागाला गोपनीय खबर मिळाली की मिरज पंढरपूर रोड या ठिकाणी हायवे वरती एक संशयित वाहन ज्यामध्ये की गोवा राज्यातून आलेली मध्य मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार आहे त्या अनुषंगाने सापळा लावला असता आज कारवाई करून दोन आरोपींना अटक केलेली आहे ज्याच्यामध्ये टोटल साडे सहाशे एक्कावन्न बॉक्स गोवा राज्यातील दारू तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली जी विक्रीला गोवा राज्य निर्मित मध्य प्रदेश राज्य निर्मित असे एकूण सहाशे एक्कावन्न बॉक्स पकडण्यात आलेले आहेत आणि दोन आरोपींना अटक करण्यात आलेले आहे एकूण अडुसष्ट लाखाचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास आमचे निरीक्षक श्री दीपक सुपे हे करीत आहेत